नेते आदरणीय उद्धव साहेब, या विचार मंचावर उपस्थित असलेले शिवसेनेचे नेते, या जिल्ह्याचे माजी खासदार आदरणीय चंद्रकांतजी खैरे साहेब, सर्वांची नावं घेणे या ठिकाणी उचित होणार नाही म्हणून सर्वांची माफी मागून सन्माननीय विचारमंच समोर उपस्थित असलेल्या माझ्यापेक्षा वयाने, बुद्धीने आणि ज्ञानाने ज्येष्ठ आणि श्रेष्ठ असलेल्या माझे सर्व तरुण आणि वारकरी संप्रदायातले बंधू, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उपस्थित असलेल्या माझ्या भगिनींनो, ही निवडणूक आता खऱ्या अर्थाने सुरू झालेली आहे. आजपासून पाच दिवसानंतर म्हणजे वीस तारखेला आपल्याला डॉक्टर दिनेश परदेशी साहेबांच्या मतदार बूथ समोरील एक नंबरचं बटन दाबून त्यांना या ठिकाणी विजय करायचा आहे. मला गलांडे साहेबांनी सांगितलं की अगदी दोन चार मिनिटात तुमचं मनोगत व्यक्त करा. गलांडे साहेब, तुम्ही या वैजापूरचं रामायण आणि महाभारत इतकं लांबून ठेवलेलं आहे की त्याचं वर्णन करताना दोन मिनिटं कशी या ठिकाणी पुरतील, कारण या ठिकाणी रावण विरुद्ध राम अशी लढाई सुरू झालेली आहे. या ठिकाणी कौरव विरुद्ध पांडव अशी लढाई झालेली आहे. आता आमचे सहकारी सलीमभाई वैजापुरींनी सांगितलं की या ठिकाणी सर्व पाच निवडणुका लढलेले एका ठिकाणी आलेले आणि एक व्यक्ती एकटा पडलेला आहे. काय घडलं महाभारतामध्ये? कौरवांच्या बाजूंचे सैन्य किती होते? कौरव आणि पांडवांचं ज्यावेळेस युद्ध सुरू झालं, कौरवांचे सैन्य किती होते आणि पांडवांचे सैन्य किती होते याचा विचार तुम्ही आम्ही सर्व करण्याची गरज आहे. आणि मला खात्री आहे की ज्याप्रमाणे महाभारताच्या भूमीमध्ये अर्जुनाचा विजय झाला, त्याचप्रमाणे या वैजापूरच्या भूमीमध्ये डॉक्टर दिनेश परदेशी साहेबांचाही विजय आपल्या सर्वांच्या साक्षीने होणार आहे याची मला खात्री आहे. दुसरा मुद्दा वैजापुरी साहेबांनी घेतला की त्यांच्याकडे प्रचंड पैसा आहे, ते पैशाचा या ठिकाणी मारा करणार आहेत. पैसा कुणाच्या कष्टाचा नाही. तीन हजार कोटीपासून सुरू झालेला त्यांच्या विकासाची पुस्तिका त्यांनी आता परत घेण्याचा कार्यक्रम मागच्या पाच दिवसात वापरला. म्हणून गावोगावी गेल्यानंतर तुमच्यासारख्या सुज्ञ लोकांनी त्या पुस्तिकेचं वाचन केलं आणि त्या पुस्तिकेमधले जेव्हा कामं दिसले नाही, त्यांना कारण विचारले गेली की या पुस्तिकेतले कामं कुठे आहेत, निरुत्तर झालेल्या त्यांच्या कार्यकर्त्यांनी ती पुस्तिका परत घेतल्या. मला तुम्हाला विनंती करायची आहे, पैसा त्यांचा कष्टाचा नाही, आपला उमेदवार हा अतिशय साधा आणि सरळ उमेदवार आहे. तुम्हाला फक्त एक सांगतो, त्यांचा पैसा आला तरी तो पैसा घ्या, मतदान मात्र मशालीला करा. कारण एक शायर म्हणतो की दिल के बाजार में दौलत नहीं देखी जाती और जब हो जाए प्यार तो फिर सूरत नहीं देखी जाती. एक ही इंसान पे लुटा दो सब कुछ, क्योंकि अब पसंद हो चीज तो फिर कीमत नहीं देखी जाती. मला खात्री आहे की तुमचं आणि डॉक्टर दिनेश परदेशी साहेबांचं प्रेम इतकं वाढलेलं आहे की आता कोणतीही ताकद या व्यक्तीला आमदार होण्यापासून या ठिकाणी थांबवू शकत नाही. आता त्यांचा भाषणाचा दर्जा प्रचंड घसरलेला आहे. सगळ्या बाजूने विचार केला, विकासाचा निर्णय घेतला गेला, पण आपल्या नेत्यावरती आणि आपल्या पक्षावरती टीका केली जाते, काँग्रेसवर टीका केली जाते. सत्तर वर्षात काँग्रेसने काय केलं, सत्तर वर्षात राष्ट्रवादीने काय केलं याचा हिशोब आपल्या नेत्यांना मागितलं जात आहे. काँग्रेसने काय केलं म्हणून मी त्यांना हे सांगणार नाही, कारण काँग्रेसने जे काही केलं ते त्यांना सांगितलं की त्यांचे नेते ते काम विकण्याचं काम या ठिकाणी करतात, म्हणून काम त्यांना सांगायचे नाही. पण काँग्रेसने जे केलं तुम्हाला मी आज या ठिकाणी सांगणार आहे. काय केलं काँग्रेसने?
या देशाचं विघटन होऊ नये म्हणून एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये इंदिरा गांधींनी भिंद्रनवाल्याची अक्षरधाम सोनेरी टेम्पलमध्ये त्या ठिकाणी सैन्य घुसवून आपला देश एक संघ राहावा म्हणून भिंद्रनवाल्याची हत्या घडवून आणली. एकतीस ऑक्टोबर एकोणीसशे चौऱ्याऐंशी ला इंदिरा गांधी दहा जनपदच्या बंगल्या बाहेर पडल्या आणि जसवंत सिंग आणि बेअंत सिंग या दोन सैनिकांनी इंदिरा गांधींची हत्या घडवून आणली. ज्यावेळेस एम्स मध्ये इंदिरा गांधींचं प्रेत त्या ठिकाणी पडलेलं होतं, आजच्या काँग्रेसच्या आमच्या अध्यक्षा सोनिया गांधी मॅडम त्या राजीव गांधींच्या खांद्यावरती आपलं डोकं ठेवून सांगत होता की तुम्ही या देशाचं पंतप्रधान पद घेऊ नका, कारण आपल्याला रक्त या ठिकाणी या लोकांनी सांडवलेलं आहे. पण राजीव गांधी साहेबांनी ऐकलेलं नाही. देश पेटलेला होता, देशाची जबाबदारी घेतली आणि त्यांनी या देशाचं पंतप्रधान पद स्वीकारलं. देश पुन्हा शांत झाला. बदल्यात काय मिळालं? एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये राजीव गांधी साहेबांचं एका गाठोड्यात बांधलेलं प्रेत सोनिया मॅडमच्या वाट्याला आलं. काय या माऊलींना वाटलं असेल, ज्या माऊलींना इंदिरा राजीव गांधींच्या जयंतीला एक देशासाठी पत्र लिहिलं की मला या देशाने आजपर्यंत सांभाळून घेतलं, मी तुम्हाला आज विनंती करते की माझा राजीव मला परत तुम्ही आणून देणार आहात का? त्या माऊलीच्या वेदना काय असतील, त्यांच्यावरती टीका करताना इतके घाणेरड्या शब्दांचा वापर केला जातो की त्या माऊलीला किती वेदना होत असेल याची कल्पना न केलेली बरी. असंच हा फार वरिष्ठ पातळीचा निर्णय आपण या वैजापूर तालुक्यामध्ये बोलत असताना ते सांगतात डॉक्टर दिनेश परदेशी साहेबांचं या तालुक्याला योगदान काय. खैरे साहेब, कोरोनाची लाट दुसरी लाट या तालुक्यामध्ये आली, संबंध राज्यामध्ये आली. उद्धव साहेब राज्याचं नेतृत्व करीत असताना आपल्या सर्वांना काळजी घेण्याचं आवाहन करत होते. या वैजापूर तालुक्यामध्ये एक नेता या वैजापूर तालुक्याचं रक्षण करत होता, त्याचं नाव होतं डॉक्टर दिनेश परदेशी साहेब. माझं जर तुम्हाला खोटं वाटत असेल तर ज्ञानेश्वर जाधव भटाणा त्यांना विचारा की तुम्ही ज्यावेळेस दोघं नवरा बायको कोरोना पॉझिटिव्ह झाले या वैजापूर तालुक्यामध्ये तुमची राहण्याची आणि तुमची हॉस्पिटलची व्यवस्था कोणी करून दिली, त्या व्यक्तीचं नाव होतं डॉक्टर दिनेश परदेशी साहेब. तुम्हा आम्हा सर्वांची काळजी घेणारा हा नेता आहे, म्हणून या नेत्याला आपण आता उघड्यावर पडू द्यायचं नाहीये. या नेत्याच्या विरोधामध्ये तालुक्यातले सर्व पुढारी या ठिकाणी एकवटलेले, ते काय एकवटले हे वैजापुरी साहेबांनी त्यांच्या भाषणात सांगितलं. मी त्याचा या ठिकाणी उहापोह करणार नाही, पण आपल्याला या ठिकाणी नम्रपणे सांगतो की जाती धर्माचा या ठिकाणी प्रचार केला जाणार आहे. त्याचं एक ज्वलंत आणि जिवंत उदाहरण बघा. मागच्या आठवड्यामध्ये आपल्या वैजापूरचे नगरशेठ म्हणून ज्यांनी या तालुक्याच्या प्रत्येक गरिबाचं काम केलं त्यांच्यावरती काय प्रसंग ओढवला. बाळूशेठ संचिती साहेबांना मा बहात्तर घंटे एका बंदिस्त रूममध्ये त्या ठिकाणी ठेवल्या गेलं आणि अधिकारी त्यांची चौकशी करत होते. तुमचं आमचं महत् भाग्य आहे आणि शेठचं इतकं उत्तुंग कर्तृत्व आहे की त्यांना त्या ठिकाणी काही सापडलं नाही म्हणून ती टीम माघारी गेली. पण त्यांचा उद्देश वेगळा होता. त्यांचा उद्देश काय होता की या रामाला लक्ष्मणाने साथ देऊ नये. ज्या पद्धतीने रावणा दहन रावणाची लंका दहन करताना लक्ष्मण रामाच्या पाठीशी उभा होता, तसा हा बाळूशेठ संचिती दिनेश परदेशीच्या पाठीशी उभा राहू नये म्हणून त्यांना घाबरवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला गेला. पण काही काळासाठी राम रामायणामध्ये सुद्धा रावणाने मेघनादाच्या हाताने ज्यावेळेस लक्ष्मणावरती शक्तिबाणाचा अस्त्राचा प्रयोग केला. लक्ष्मण सुद्धा काही ठिकाणी मूर्छित झाला होता, पण हनुमानाने संजीवनीची बुटी आणली आणि लक्ष्मण शुद्धीवर आला. तसा हा आमचे बाळूशेठ संचेती साहेब बहात्तर घंटे जरी मूर्छित पडले होते तरी बहात्तर घंट्यानंतर पुन्हा शुद्धीवर आले आणि तुमच्या रामाच्या पाठीशी लक्ष्मणाच्या भूमिकेमध्ये या ठिकाणी उभा राहिले. हे तुम्हाला मी या ठिकाणी नम्रपणे सांगतो. जाती धर्माच्या वेड्यामध्ये तुम्हाला गुंतवलं जाणार आहे. तुम्हा सर्वांना आव्हान करतो की आपण सर्व साधू संतांच्या भूमीतले माणसं आहेत. तुकाराम महाराजांनी सांगितलं की विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ. ऐकाजी तुम्ही भक्त भागवत कराल तर हित सत्य करा, कुणाही जीवाचा ना घडो मत्सर, वरव सर्वेश्वर पूजनाचे, तुका म्हणे एका देहाचे अवयव, सुख दुःख जीव भोग पावे. हे संत तुकाराम महाराजांनी सांगितलं की कुणाही व्यक्तीचा द्वेष करू नका, कुणाही व्यक्तीचा द्वेष म्हणजे तो भगवंताचा द्वेष असतो, हे तुकाराम महाराजांनी सांगितलं. तुकडोजी महाराजांनी सांगितलं की मोहम्मदाने केली प्रार्थना, विखुरलेला इस्लाम कराया शहाना, संघटित केले सोजना तया काळी. मस्जिद में भी है खुदा, मंदिर में भी राम है, दोनों नहीं पत्थरों में सिर्फ उनके नाम है. एक ने गैया पाली, दूसरे ने बकरी को लिया, एक हजरत बन के आए, एक बन गए शाम है. एक ने शंख फूका, दूसरे ने अजान दी, दोनों का मतलब एक है, सेवा और इस्लाम है. अल्लाह का वही रूप है, ओंकार का जो स्वरूप है, नाम चाहे हो जुदा, दोनों का मतलब एक है. तुकड्याने तुकडे जोडे, ना जुदा देखा कोई, फर्क रखना भूल है, दोनों ठिकाणे एक है. असा या महाराष्ट्राच्या साधू संतांच्या वारकरी संप्रदायांच्या परंपरेमध्ये ज्यावेळेस तुम्हाला डॉक्टर दिनेश परदेशीची जात विचारला जाईल त्यावेळेस तुम्ही एकच सांगायला पाहिजे की डॉक्टर दिनेश परदेशी आमच्या जातीचा जरी नसला तरी आमच्या मातीचा आहे. आणि या ठिकाणी तुम्ही सर्वांनी भरभरून वीस तारखेला मशाल या चिन्हासमोर बटन दाबून या एस डी एम ऑफिसमध्ये तेवीस तारखेला एस डी एम ऑफिसमधून आवाज आला पाहिजे की डॉक्टर दिनेश पदमसिंग परदेशी vaijapur एकशे बारा विधानसभा मतदारसंघातून पन्नास हजार एकशे एक मताने विजयी झालेला आहे. त्याची गुलालाची उधळण करण्यासाठी आपण या ठिकाणी सर्वांनी उपस्थित राहावं ही नम्र विनंती करून माझ्या लांबलेल्या वाणीला विराम देतो. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद जावेद पटेल. या ठिकाणी मोजके भाषणं आता होणार आहेत, त्यामध्ये मी या ठिकाणी त्रेपन्न गावच्या वतीनं आता जावेद पटेल बोललेत म्हणून मी आदरणीय अंकुश भाऊ असतील, सुभाष भाऊ कानडे असतील, पांडुरंग कापे असतील, विशंभरजी जिजा असतील, महेश भाऊ आहेत, कडुबा अण्णा आहेत, चंद्रकांत जाधव आहेत, प्रवीणजी वालतुरे आहेत, अमोल भाऊ चव्हाण आणि आदी मंडळी सर्व त्रेपन्न गावातून विश्वजित भैया आणि या ठिकाणी आदरणीय आमचे वाल्मिक भाऊ यांच्या नेतृत्वाखाली त्रेपन्न गावातून एन सी पी आणि काँग्रेसचे बी बरेच पदाधिकारी आलेले आहेत. सगळ्यांच्या वतीनं एक मनोगत व्यक्त झालेले आहेत. मोजके मनोगत होतील, कारण आता आदरणीय उद्धवजी साहेबा साहेबांचं हेलिकॉप्टर ते त्या ठिकाणून या ठिकाणी सिल्लोडहून निघालेले आहेत. आत्ताच या ठिकाणी आमचे नेते आदरणीय कृष्णा पाटील डोणगावकर साहेब यांचं पण व्यासपीठावर आगमन झाले आहे. कृष्णा पाटलांचं पण आपण या ठिकाणी महाविकास आघाडीच्या वतीनं टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे. धन्यवाद. यानंतर मी दोन मिनिटासाठी फक्त यशवंतजी पडवळ यांना विनंती करू, आपण दोन मिनिटं मिनिटातच मनोगत व्यक्त करावं. तदनंतर मंजारी पाटील गाडे बोलतील, तालुका प्रमुख राष्ट्रवादी काँग्रेस, नंतर शिल्पाताई बोलतील, बाळासाहेबजी संचेती बोलतील आणि नंतर एक दोन प्रमुख मार्गदर्शन होऊन डायरेक्ट या ठिकाणी आदरणीय उद्धव साहेब मार्गदर्शन करतील. चल, वेळेचं बंधन पाळावं.